स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजची व्हिडिओ करण्याचे कारण की ऑनलाईन फ्रॉड्स इतके वाढले आहेत की म्हणजे खूप लिमिटच क्रॉस झाली आहे त्याची. आणि याचा जसे बेनिफिट्स ऑनलाईन क्लासेसचे किंवा ऑनलाईन सर्व्हिसेसचे जे काही बेनिफिट्स आहेत तेवढेच डिसॲडव्हान्टेजेस पण निर्माण व्हायला लागतात. काही लिंक्स येत आहेत मोबाईलवर, माझ्यासोबत पण एकदा दोनदा झालंय, मोबाईलवर लिंक्स येत आहेत आणि ती लिंक आपण क्लिक केली तर आपलं बँक अकाउंट झिरो होतं. आता याची मला माहिती होती त्यामुळे मी त्या लिंकवर क्लिक केलं नाही आहे, बट माझ्या अशा भरपूर मैत्रिणी आहेत ज्यांना मला अवेअर करायचं होतं की तुमच्या मोबाईलवर जर अननोन कुठलीही लिंक आली तर ती ओपन करू नका, ओपन करायच्या पहिले थोडा विचार करा. ठीक आहे, आपल्याला अननोन लिंक आली तर ती ओपन करायची नाहीये. ठीक आहे, त्यानंतर काही APK म्हणजे ॲप्स येत आहेत, ते आपण इन्स्टॉल केले तर त्यातून पण आपल्या बँक डिटेल्स जे काय असतात ते समोरच्याला थर्ड पार्टीला कळत आहे आणि ते आपल्या अकाउंटमधले पैसे काढू शकतात. हे भरपूर साऱ्या मैत्रिणींना ही माहिती माहिती नाहीये, त्यासाठीच हे सांगते आहे. आणि अजून सांगायचं झालं तर माझा यूट्यूबवर व्हिडिओ viral झाल्यानंतर भरपूर साऱ्या इन्क्वायरीज येत आहेत क्लासेससाठी, ग्राफिकच्या क्लासेससाठी इन्क्वायरी येत आहेत. तर नवीन जी बॅच आहे ती सांगायची होती 20 जानेवारीला चालू होते आपली ग्राफिकची नवीन class 20 जानेवारीला चालू होते. त्या 45 डेजचा कोर्स आहे, सर्वांनाच माहिती आहे, 45 डेजचा कोर्स आहे, 30 डे लाईव्ह लेक्चर असते आणि 15 डे स्किल डेव्हलपमेंटसाठी असत आहे. ठीक आहे, क्लासचे ॲडमिशन 1 तारखेपासून सुरू झालेले आहे. जर कुणाला ॲडमिशन घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आता सांगायचं आहे की माझ्यासोबत काही म्हणजे अशा गोष्टी होत आहेत की ऑनलाईन म्हणजे तुम्ही पण तुमच्या जागेवर योग्य आहेत, पण माझ्या असे म्हणजे काही यूट्यूबर काही मैत्रिणी आहेत ज्या यूट्यूबवरून हे करतायत, मला मेसेज कॉल करतायत की मॅम class करायचा आहे, बट class करायचा आहे पण मग 1000 रुपीज पे कुठल्या हिशोबावर आम्ही करायचे बुवा, म्हणजे काय Proof काय तुमच्याकडे की तुम्ही खरंच class घेतात किंवा मग 20 तारखेला आम्हाला लिंक येईलच याचा आम्हाला विश्वास काय, तर त्यासाठीच मी आजची व्हिडिओ केली आहे. माझी नोव्हेंबरची बॅच जी आहे ती सक्सेसफुली डन झाली आहे, बट डिसेंबरची जी रनिंग बॅच आहे त्याची जी आजच्या बॅचची रेकॉर्डिंग आहे, लाईव्ह रेकॉर्डिंग म्हणजे पूर्ण क्लासचा रेकॉर्ड नाही आहे, बट स्टार्टिंगला जर मी गुगल मीटवर class कसा घेते, कसे सगळे जॉईन होतात किंवा class झाल्यानंतर कसं डाऊट सॉल्व्ह केल्या जातात किंवा जे लाईव्ह feedback स्टुडंटने त्यांच्या आवाजामध्ये त्यांच्या व्हॉइसमध्ये feedback दिलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटला तुम्हाला स्टुडंटचे खूप छान छान फीडबॅक्स ऐकायला मिळतील ज्या ज्या तुमच्यासाठी खूप विश्वसनीय आणि खूप इम्पॉर्टंट्स असतील. तर बघूया आपण स्क्रीनवर जाऊया, मी गुगल मीटवर लेक्चर्स कसे घेते किंवा आपला ग्राफिकचा class कशा पद्धतीने होतो बघूया. सो let's start.
तर आपण जे काही क्लासेस घेतो ते याप्रमाणे गुगल मीटवर घेतले जातात. गुगल मीटची लिंक तुम्हाला क्लासच्या टायमिंगला तुमच्या ग्रुपवर येते. ठीक आहे, जो काही आपला ग्रुप क्रिएट केलेला असतो आहे त्यावर येते. त्यावर क्लिक करून तुम्ही class अशा पद्धतीने जॉईन करू शकताय. ठीक आहे, इथून जॉईन करू शकताय.
आवाज येतोय सर्वांना?
सर्वांना आवाज येतोय माझा? स्क्रीन शो होते? स्क्रीन शो होते? ओके, ठीक आहे. सेशनला सुरुवात करूया आजच्या. ठीक आहे, आज आपण बघणार आहोत इन्व्हिटेशन कार्ड. काय बघणार आहोत? Invitation card. ठीक आहे, अशा प्रकारचे इन्व्हिटेशन कार्ड क्रिएट करायला शिकणार आहोत. इन्व्हिटेशन कार्डचा आज आपला फर्स्टच लेक्चर आहे. बेसिक पासून स्टार्ट करणार आहोत. फक्त हायलाइट करते कशा प्रकारचे इन्व्हिटेशन कार्ड आपण आज बनवणार आहोत. ठीक आहे, असा सिंपल इन्व्हिटेशन कार्ड करणार आहोत इंग्लिशमध्ये. त्यानंतर बॅकग्राऊंड्स क्रिएट करायला शिकणार आहोत वेगवेगळे. तसेच अशा प्रकारची एक सिंपल इन्व्हिटेशन कार्ड वेगवेगळ्या डिझाईनमध्ये त्याचे फरक बघणार आहोत, कशी चेंज होते. ठीक आहे, कार्ड इन्व्हिटेशन कार्डबद्दल जर सांगायचं झालं तर इन्व्हिटेशन कार्ड वेगवेगळ्या प्रकारचे असतात. जसं की वेडिंग कार्ड्स असतात, आपलं बर्थडे कार्ड्स असतात, त्यानंतर डोहाळे जेवण, बेबी शॉवर्स असतात. तर ते दोन्ही भाषेमध्ये असतात. एक इंग्लिशमध्ये पण असतंय आणि मराठीमध्ये पण असतंय, हिंदीमध्ये पण असतंय. कुठल्याही लँग्वेजमध्ये आपण इन्व्हिटेशन कार्ड बनवू शकतोय. ठीक आहे, canvaची स्क्रीन दिसते सर्वांना? तर इन्व्हिटेशन कार्ड क्रिएट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, क्रिएट अ डिझाईनमध्ये जाऊन कुठलीही पोस्टर साईज घेऊ शकताय. ओके, पोस्टर पोर्ट्रेट साईज कुठलीही घेऊ शकताय किंवा मग सर्च करा इन्व्हिटेशन. ठीक आहे, फोल्डर ओपन झाला, यामध्ये तुम्ही डिझाईन क्रिएट करू शकताय. इन्व्हिटेशन कार्डमध्ये जर कुणाला काही कळलं नसेल तर तुम्ही विचारू शकताय.
हॅलो.
हां बोला.
हा मॅम, हे इन्व्हिटेशन कार्डची साईज फिक्स असते ना त्याची? किंवा समजा जर कोणाला म्हणजे फिक्स नसेल तर आपण त्या म्हणजे जे सायझिंग करतो ना आपण, म्हणजे पोस्ट कार्ड किंवा इन्व्हिटेशन कार्ड, त्याच्यामध्ये आपण साईज सर्च करू शकतो का?
ओके, हां,
म्हणजे ह्या या प्रॉपर ह्या साईजची साईज वगैरे असं.
हो, इन्व्हिटेशन कार्डमध्ये ना प्रॉपर अशी साईज नसते. आता ही जशी आपण पोस्टरमध्ये घेतली ना, तसं इन्व्हिटेशन कार्ड जर तुम्ही बघायला गेलात ना तर कुठल्याही साईजमध्ये बनवू शकता.
हां.
जर समजा आता आपण गुगलला सर्च करूया, एक मिनिट, वेडिंग इन्व्हिटेशन जर केलेत ना तर बघा वेगवेगळ्या साईजेस बघायला मिळतील तुम्हाला.
अच्छा.
हे बघा, ही लँडस्केपमध्ये, ठीक आहे.
हो.
तर हे बघितल्यावर आपल्या लक्षात येतं. आता ही जी आपण जी साईज केली आता पोर्ट्रेटमध्ये, ओके, त्या हिशोबाने. आता समजा स्क्वेअरमध्ये पण असतात, तर आपण जी म्हणजे आपल्याला जी डिझाईन बनवायची आहे त्यानुसार तुम्ही साईज घेऊ शकता. असं काही स्पेशल असं फोल्ड, हे बघा हे स्क्वेअरमध्ये आहेत. पण जास्त करून जे आपले marathi इन्व्हिटेशन कार्ड असताय ना, ते पोस्टर साईजमध्येच बनतात.
हम्म.
Hello ma'am.
हा बोला.
लेअर ऑप्शन कशासाठी असतो?
लेअर ऑप्शन आपल्याला लेयर्स म्हणजे प्रॉपर लेअर. आता समजा फॉर एक्झाम्पल एखादी डिझाईन ओपन करूया. आपण ही डिझाईन घेतली, ठीक आहे, आपली आत्ताची. पण यातला जो मागचा एखादा शेप आहे तो आपल्याला सिलेक्ट होत नाहीये, तर तुम्ही लेअरमध्ये जाऊन तो ऑप्शन प्रॉपर सिलेक्ट करू शकता तसा इथून. ठीक आहे.
ओके.
त्यामुळे
आणि मॅम, कॉपी आणि कॉपी स्टाईलमध्ये काय असतो डिफरन्स?
कॉपी सांगते. आता समजा तुम्ही एखादा टेक्स्ट घेताय, ठीक आहे. आता मी इथे लिहिते aaradhya, okay. आता मी इथे aaradhya लिहिते आणि याला एक कलर ऍड करते, ठीक आहे, रेड. पण आता जर याला आपण कॉपी केलात ना टेक्स्ट, तर बघा पेस्ट केला ना तर तो नॉर्मल टेक्स्टमध्ये येतोय, ठीक आहे. तो आपल्याला पूर्ण साईज वगैरे पूर्ण ऍडजस्ट करावी लागते, ठीक आहे, कॉपी पेस्ट केल्यावर. पण जर तेच आपण जर इथे ठेवते मी आणि अजून एक टेक्स्ट घेते, ठीक आहे, हा टेक्स्ट घेतला आणि याला जर आपण कॉपी स्टाईल करतोय, ठीक आहे, आणि यावर हा प्रश्न येतोय तर तो पूर्ण प्रॉपर कॉपी होतोय. आता समजा हा छोटी जरी असली टेक्स्ट तर इथून आपण कॉपी करतोय तर तो प्रॉपर त्याच अलाइनमेंटमध्ये होतोय, ठीक आहे. समजला फरक?
ओके, हो समजलं.
हा, आतापर्यंत क्लासमध्ये झालेलं जे आहे सिलेबस ते सगळं समजतंय सर्वांना?
हो समजतं.
हो हो, समजतं.
समजतंय. आणि टीचिंग मेथड
हो.
हं.
कशी, म्हणजे ऑनलाईन ऑफलाईन काय फरक पडतोय, फरक वाटतोय का? ऑनलाईन असल्यामुळे काय लॉस होतोय तुमचा?
नाही.
नाही नाही.
नाही, असं नाही वाटलं अजून.
नाही, अजून तरी नाही.
आणि तुम्हाला माझ्याकडनं व्हॉट्सअपला चांगल्या पद्धतीने feedback मिळतोय?
हो हो
हो.
हो.
होतंय.
हो.
हो हो.
असाइनमेंट चेक होत आहे रोजच्या रोज?
होतंय.
नाही हो.
हो.
हो हो.
हो होतंय.
हा ठीक आहे, चालेल. टेस्ट वगैरे?
वीकली एक्झाम पण होते, टेस्ट होतात एक वीकली संडेला.
हा, वीकली, आपल्या वीकली टेस्ट असताय.
हा.
असाइनमेंटमध्ये काय प्रॉब्लेम रिझॉल्वेशन वगैरे सगळं प्रॉपर होतंय ना?
हा.
प्रॉपर
हो, आम्ही क्वेश्चन विचारलेले आन्सर देताय तुम्ही, जे
होतंय.
हा
आम्हाला करताना जर काय प्रॉब्लेम आला तर.
हा
क्लासेस चालू असतं ना, एकदम फ्रँकली जे आहेत आपले प्रश्न जे असतील त्यांचे पण आन्सर व्यवस्थित.
हा. आणि आतापर्यंत जो कोर्स झालाय सगळे डाऊट क्लिअर झालेत ना?
हो हो, झाले.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे class करून काही असा आपला उपयोग झालाय असं काही वाटतंय की आपण इन्व्हेस्ट केली आहे, इन्व्हेस्टमेंट एवढे 1000 रुपीज भरले, त्याचा काही उपयोग वाटतोय?
हो हो हो.
हो.
आमच्यावरती आहे ना मॅम, त्याचा उपयोग कसा करायचा.
<laughs> हा, ते तर आहे. स्किल तुम्हाला डेव्हलप करायच्या, मी तर शिकवण्याचं काम करते.
हा. तुम्ही चांगले शिकवताय, आता घेणं नाही आहे आमच्याकडे ना.
हा, thank you, thank you so much. <laughs> हा, आणि अजून तुमच्याकडून म्हणजे जर क्लासबद्दल सांगायचं झालं तर काय सांगाल?
विषयी सांगायचं म्हटलं तर एक असं होतं की आपण आता हे प्लॅटफॉर्म जे canva लर्निंग आहे ते आपल्याला खूप ठिकाणी अवेलेबल आहे, फ्रीमध्ये म्हणा किंवा ह्याच्यामध्ये पेडमध्ये, म्हणजे लाईक ऑनलाईन जे कोर्सेस असतात त्याच्यात.
हां, हां.
पण आता तुमच्याकडे शिकलं ते असं वाटतं की एक होम टच येतो, म्हणजे आपल्यासारखीच व्यक्ती आपल्याला शिकवते.
हां, बरोबर. एक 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 मिनिट हं, एक मिनिट. शोभा, तुमचा माईक ऑफ करा. हा, बोला सुजाता.
हा, म्हणजे शिकायला युडेमी सारखे पण प्लॅटफॉर्म आहेत, पण युडेमीवर कसं जास्त असं एकदमच प्रोफेशनल होऊन जातं आणि तिथे डाऊट आला तर कोणाला विचारायचं हा प्रश्न पडतो.
हां,
तसा हा आपला class म्हणजे कसं असा होम लर्निंग सारखा वाटतो की जर मला कुठल्याही वेळेला डाऊट आला तरी अगदी तुम्हाला मेसेज केला तर तुम्ही त्याला नक्कीच रिप्लाय देणार हे माहीत असतं.
बरोबर. हां, हां, बरोबर. तुम्ही कधीही मला मेसेज करू शकतात.
त्यामुळे हा एक एक्झॅक्टली.
हां.
तर हा एक मेन त्याचा फायदा आहे की तसे तुम्हाला कोर्सेस भरपूर अवेलेबल आहेत, पण मला तुमचं तेच जसं तुम्ही म्हणता की मी पण तुम्हाला ट्रस्टसाठी पहिल्यांदा मेसेज केला होता की नक्की तुम्ही class घेणार आहे की नाही, पण जे कसं असतं काय असतं प्लॅटफॉर्म, त्यामुळे.
<laughs> हां, बरोबर, बरोबर. नाही, ॲक्चुअली काय झालंय, आता सध्याची सिच्युएशन अशी झाली आहे ना, की ऑनलाईन फ्रॉड खूप वाढलेत. त्यामुळे ना समोरच्याला पण विश्वास निर्माण होण्यासाठी ना थोडासा हे लागतंय आणि खूपच म्हणजे हां, भरपूर आता माझ्यासोबत पण आता मागे झालं.
एक्झॅक्टली. बरोबर आहे.
लिंक पण येत आहेत मोबाईलवर, कसल्या कसल्या लिंक येत आहेत.
हो, नाही आमच्या बरोबर पण झाला होता, त्यामुळेच मी तुम्हाला तो प्रश्न दोनदा तीनदा विचारला होता, कारण आमच्या बरोबर पण रिसेंटली फ्रॉड झाला होता.
<laughs> बरोबर.
सो असं डाऊट येतो ना मनात की आपण ऑनलाईन करतोय की नाही करतोय, तर कसं असेल काय असेल असं.
हां, हां. बरोबर. हां, हां. ठीक.
त्याच्यामुळे ते विश्वास ठेवून सुरू केला आणि तो विश्वास पात्र ठरत आहे म्हणजे तुमचा class असं सांगेन मी.
हां, thank you, thank you so much.
आणि तो Yes yes, हाच एक मला फायदा वाटतो की तुम्ही प्रोफेशनल प्लॅटफॉर्मवर केलं म्हणजे कुठलंही, तर तो एक आपली जी marathi भाषा की आपली जी मातृभाषेत आपण शिकतो त्यांनी जे लवकर तुम्ही ग्रास्प करू शकता नॉलेज, ते बाकीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला करता येत नाही.
<chuckles> बरोबर, बरोबर.
हा एक मला छान फायदा वाटतो.
हं, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे. Thank you.
Yes yes, welcome.
हां, अजून कोणी काही सांगायचंय क्लासबद्दल?
आणि मेन मॅम, ह्या क्लासचा एक अजून एक फायदा आहे की आपण मुलं सांभाळून आणि मेन म्हटलं तर संपूर्ण घर सांभाळून आपण हे सगळं करू शकतो.
हां, बरोबर. तुम्ही म्हणजे कधीही जेव्हा समजा मुलं झोपल्यावर जरी प्रॅक्टिसला बसलात तरी मला मेसेज कॉल करू शकताय की
हो. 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 आणि त्या वेळेला जरी नाही मिळालं तरी पण इतर वेळेला तुम्हाला जर क्वेश्चन कुठे विचारले तर ते तुम्ही नक्कीच सॉल्व करता, हे पण खूप छान आहे.
हो, हो. हे माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की तुम्हाला सर्वांना याचा उपयोग होतोय.
आणि माझ्या हो, हो. आणि माझ्यासाठी तर खूपच आहे, कारण माझे ट्विन्स मुली त्यांना मी सांभाळून हे करते आणि पुढे म्हणजे हा कोर्स करता करता पण स्वतःच पण मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करते.
बरोबर, बरोबर. नाही, तुम्ही माझा एवढाच हेतू असतोय की आपण समोरच्याकडून पैसे घेतोय तर पूर्ण त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे.
हो.
फक्त एवढाच फरक पडतोय की माझं प्रोफेशनल नाही आहे ते, मी घरातून class घेते.
तरी पण अजूनपर्यंत म्हणजे एक महिना पण नाही झाला, पण त्याच्यामध्ये खूप कव्हर झालं, म्हणजे खूप आणि बेसिक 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 गोष्टी एकदम डिटेलमध्ये तुम्ही सांगितल्या त्या.
हां, कसं असतंय, आपलं बेसिक जर क्लिअर झालं ना की पुढे आपल्याला प्रॉब्लेम येत नाही.
हो,
मग आपण कुठल्याही प्रकारची डिझाईन करू शकतोय.
हो, हो, ते खूपच छान छान म्हणजे असं वाटलं नाही की कुठे पैसे असे इन्व्हेस्ट केले आणि म्हणजे कुठे म्हणजे वाया गेले असं नाही हे.
बरोबर, बरोबर. Thank you, thank you so much.
आणि एक अजून एक मुद्दा म्हणजे जो करिअर गॅप होतो मध्ये, जसं आता मॅटर्निटी म्हणाली लेडीच्या म्हणजे आयुष्यात तो असतोच एखादा, तर त्यानंतर पण केल्यावर पण असं वाटत नाही की तुम्ही कुठेतरी थांबता, म्हणजे तेवढं एक स्किल तुमचं शिकवण्याचं पण चांगलं आहे की त्यातून आम्हाला शिकायला चांगलं मिळतंय.
Okay. हं. हां, बरोबर.
तो एक मला वाटला की जरी आता मी खूप म्हणजे सांगितलं होतं की मी हे कधीतरी केलं होतं, पण हे मी आता परत करते तरी मला थोडंसं कुठे असं अवघड नाही वाटलं असं.
हां, बरोबर. तर हा काही होता माझा स्टुडंटचा feedback. नक्कीच होप्स करते की हा जो काही व्हिडिओ आहे, feedback व्हिडिओ, हा इन्फॉर्मेटिव्ह असेल आणि या व्हिडिओमधून तुम्हाला बऱ्यापैकी विश्वास निर्माण झाला असेल की मी खरंच Live क्लास घेते किंवा कशा पद्धतीने घेते याचा विश्वास नक्कीच निर्माण झाला असेल. तर व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.